श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला खूप महत्त्व आहे. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी लोक सूर्यदेवाची पूजा करतात. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि सुख, समृद्धी तसेच सौभाग्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात रथसप्तमीला विशेष महत्त्व आहे. या सप्तमीला माघ सप्तमी असेही म्हणले जाते, कारण ती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला साजरी केली जाते. या दिवशी भक्त सूर्यदेवाला अर्घ्य देतात आणि त्यांची पूजा करतात. हिंदू धर्मातील सर्व सप्तमीमध्ये रथसप्तमी ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी सूर्यदेव अवतरले होते. या दिवशी सूर्यदेवाची आराधना केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व वाईट गोष्टी दूर होतात. आता जाणून घेऊया रथसप्तमी कधी आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी सोमवार 4 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:37 मिनिटांनी सुरू होईल आणि 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:30 वाजता संपेल. उदयतिथीनुसार 4 फेब्रुवारीला रथसप्तमीचा सण साजरा केला जाणार आहे आणि त्याचा शुभ मुहूर्त आहे. रथसप्तमीचा शुभ मुहूर्त पंचांगानुसार रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला शुभ मुहूर्त पहाटे 5:23 ते 7:08 मिनिटांपर्यंत आहे. यावेळी स्नान करू शकता आणि प्रार्थना करू शकता. तसेच याच वेळेस सूर्यदेवाची पूजा करायची आहे. रथसप्तमीची पूजा विधी कशी करायची? रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. त्यानंतर तांब्याच्या कलशाने पाणी भरून हळूहळू दोन्ही हातांनी सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. यावेळी सूर्याचा मंत्राचा जप करायचा. अर्घ्य दिल्यानंतर तुपाचा दिवा लावून सूर्यदेवाची पूजा करायची आहे. सूर्याचे मंत्र: 1 ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. 2 ओम सूर्याय नमः. 3 ओम घृणी सूर्याय नमः. 4 ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणाय मनोवांछितफलं देहि देहि स्वाहा. 5 ओम आदित्याय विद्महे प्रभाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्. 6 ओम सप्ततुरंगाय विद्महे सहस्रकिरणाय धीमहि तन्नो रवी प्रचोदयात्. ही रवी सूर्याची 6 मंत्रे आहेत. पूजेमध्ये लाल रंगाची फुले, उदबत्ती आणि कापूर यांचा वापर अवश्य करायचा आहे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते आणि यशाचे नवीन मार्ग सापडतात. त्याचबरोबर काही मंत्रसाधना आहेत, त्या तुम्ही अवश्य करावेत. गायत्री स्तोत्र, आदित्य हृदय स्तोत्र, त्याचबरोबर सूर्याष्टकम स्तोत्र आणि सूर्यसहस्रनाम स्तोत्र यांचं देखील पठण तुम्ही अवश्य करावे. रथसप्तमीचे महत्त्व काय आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. रथसप्तमीला सूर्याची पूजा केल्याने शाश्वत फळ मिळते, तसेच सूर्यदेव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना सुख, समृद्धी आणि आरोग्य आशीर्वाद देतात. या दिवशी सूर्याकडे पाहून सूर्याची स्तुती केल्याने त्वचेचे रोग दूर होतात आणि दृष्टी सुधारते. हे व्रत भक्तीने आणि श्रद्धेने केल्यास पिता पुत्रांमध्ये प्रेम टिकून राहते.